तुम्ही माझ्या सोबत आहात. अरे तुमचं जर काही नाव घेतलं ना तर दुःख असणारे चारी वाटा पळतात. तो प्रभू रामचंद्र माझा पती माझ्या सोबत असताना या ठिकाणी दुःखाची या ठिकाणी यायला काय माझ्याला अशी असणारी स्वतःची पत्नी असणारी प्रभू रामचंद्राला बोलू लागलेली आहे.
हॅलो, बोला. जय हरी. बाळूमामाच्या मंदिरावर.
100 पासूनच आहे की त्यांनी 92 सांगितल्या म्हणजे घेतल्या की तुम्ही?
हो बोला की, बंद केलं मग.
करिता तुझे नामस्मरण.
कोणते शिंदे? शिंदे कोणते? जागीर व्हायचे होय? माझ्याकडे नाही पप्पा त्यांचा नंबर. नाही हो. ते बरं बरोबर.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री संत बाळू मामा की जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं. करिता तुझे नाम स्मरणा, द्विध दुःखाचे निर्दाळना, तो तू जवळ असता जाण, द्विध बंधन मज कैचे.
प्रभू रामचंद्र भगवान.
की जय.
मी मोठ्यानं बोललोय, तुमचा काय आवाज आला नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
10च मिनिटं शांत बसा आता. 10 मिनिटात उरकायचे, स्वयंपाक पण उरकायला.
120 स्पीड लावावं लागणार.
संवाद कुणाचा? आई साहेब सीतादेवी म्हणल्या. बघा समजवायचा प्रयत्न केला रामानं, पण त्या म्हणल्या रामा ज्याच्या जवळ राम आहे त्याला कुठलं दुःख, जिथं राम आहे तिथं बाकीच्याच नाही काय काम, बरोबर आहे का? मग रामाच्या जवळ सीता असल्यावर मला कुठलं दुःख होणार आहे? भूत बाधा काही होणार नाही, मला तुम्ही टाळायचा प्रयत्न करू नका. असा गोड उत्तर जगत जननी मातेनं, सीता मातेनं प्रभू रामचंद्राला दिलं.
वक्र व्याघ्र पंचानना,
वा वा
त्यांचा आत्मा रघुनंदन,
नंदन
तो तू जवळ असता जाना,
जाण
द्विध बंधन मज कैचे.
तुका म्हणे पतिव्रतांतीची देवावरी सत्ता. 5 पतिव्रतेमध्ये आई साहेब सीतादेवीचं नाव आहे. उगाच नाव कुणाचंही येत नाही, कुणीही पतिव्रता होत नाही. आता पतिव्रता नाही, पती वारते आता. लय हसलात तुम्ही, कशामुळे हसलात? काय बाई सांगते, ज्याच्या अंतकरणामध्ये राम या, जलचर असू द्या, भूचर असू द्या, जेवढी प्राणी मात्र आहे का त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये मी रामू असे सर्व सुखाचा आरामू. मग ते राम जर यांच्या रूपाने यांच्या हृदयामध्ये आहे तर मला दुःख कुठलं होईल? त्यांच्या हृदयात दुसरं कुणी नाहीच. रामा तुम्ही मला काही सांगू नका, मला बरोबर न्यावाच लागतंय. राम माझ्या बरोबर असल्यावर या विश्वातलं दुःख मला कुठलंही संकट येणार नाही असं बोलू लागल्या.
जवळ असता रघुकुळ टिळक कंटक होती निष्कंटक, विषते होय पियुक परम सुख वनवासी.
वा वा काय बाई गोड बोलली, गोड बोलली, गोड बोलली, उगाच भावार्थ रामायणात नाव येत नाही कुणाचं बी. सीता काय म्हणती माहिती का, राम जवळ असल्यावर काटे सध्या काय होते तर उडून जाते, ते शीतळ होते, अग्नी पण पोळत नाही. विष जरी प्राशन केलं तरी ते अमृत होत आहे. कशामुळं? रामाचं नाव घेतल्यावर. घेतात का तुम्ही रामाचं नाव? आपल्यालाच घ्यायचंय, आपल्यासाठीच का? असं कुठं म्हातारपणात जर राम राम म्हणलं तर असं माणूस म्हणतं का काय पटत आहे तुम्हाला, आता उद्या जायची वेळ आली काय राम राम म्हणा असं म्हणते का कोणी? म्हणेन का? नाव ठेवील का? पण आपण घेतोत का? नामचिंतन करतोत का? ते देवाचं नाव प्रत्यक्ष नाव घेतल्याच्या नंतर संकट दूर जात आहे. राम जवळ असल्यावर संकट येईल का? नाही येणार. पुढे बोलल्या
तुझ सांगते वनवास तो मज वैकुंठ कैलास,
वा वा.
तुझ वेगळा संसार होस दुःख सोस मज तेव्हा.
आई साहेब सीतादेवीचे शब्द आहेत बाबा, पती परमेश्वराच्या वेगळं राहणं म्हणजे तेच खरं दुःख असतंय. रामाच्या बरोबर आपल्या पती परमेश्वराबरोबर वनवास असू द्या, दुःख असू द्या, ते वैकुंठ आहे म्हणले, ते स्वर्गातलं सुख आहे म्हणले. म्हणून रामा मला इथं ठेवू नका, तुमचा वियोग झालेला मला सहन होणार नाही. इथला माझा जवळचा रामच गेल्यावर माझ्यात काय राहणार आहे का राम, मी कशाला इथं राहू, असं बोलू लागल्या.
माझा स्वामी तू रघुनाथ एक माझे मनोगत, तुझ वेगळे जीवित दुःखाभिभूत संसारू.
मनोगत ए रामा ऐका ना माझं मनोगत काय ती म्हणले, तुमच्या वेगळं एक क्षणभर मी राहू शकणार नाही. या विश्वातलं जे काही दुःख आहे का ते कोणचं दुःख आहे स्त्री करता? आपल्या पती परमेश्वराचा वियोग, पतीशिवाय राहणे. आपलं कसं आहे, आपापलं कॅल्क्युलेशन करून बघा, आपण सहज बोलून जातात, बरोबर आहे का? आपल्याला आपल्या पती परमेश्वर हाच देव आहे. म्हणून सीता माता म्हणतात रामा तुमच्या वेगळं राहणं म्हणजे खरा नरक वास या, खरं असणार ते दुःख आहे, मला तुमच्या बरोबर येऊ द्या.
पतिप्रियेचे निज जीवन, पतिप्रियेचे निज निधान, पतिप्रियेचे निज भूषण, तेने विन ते अतिदिना सुंदरा.
पती परमेश्वरा कितीही सुंदर स्त्री असू द्या, कितीही स्वरूपवान असू द्या, पण पती परमेश्वर जर जवळ नसेल तर ते सर्व व्यर्थ आहे. पती प्रियेचे निज जीवन, पत्नीचं खरं जीवन म्हणजे आपला पती, बरोबर आहे का? बायकोचं खरं जीवन म्हणजे नवरा, साध्या भाषेत सांगतो, बरोबर आहे का? आणि मग ते म्हणले असताना या विश्वातलं दुसरं कुठलंही त्या ठिकाणी काय नाही, दुःख नाही. आणि तुमचा माझा जर वियोग झाला, हेच मला या विश्वातलं खरं दुःख आहे. स्त्रीलाही तेच दुःख असतंय. म्हणून रामा मला तुमच्या बरोबर येऊ द्या.
पती प्रियेची निजमूर्ती, पती प्रियेची निजात्मगती, पती प्रियेची मुक्ती, होय उपहती त्या विना.
हा, उपहाती होती क्या विना. माहेरात जर मुलगी येऊन राहिली तर तिला काय करतात? लय चांगलं आहे बाई, राहतो इथंच, आता जाऊच नको नवऱ्याच्याकडे, असं म्हणतात का? काय म्हणतात? दिल्या घरी सुखी राहणार, पण किती नाक डोळे मरतात, किती दिवस असतात ते म्हणजे इथं येऊन बसली या जाय ना बी गेली तिकडे, म्हणते का नाही? ननंद, तिचं नाव आहे ननंद. जी नांदू देत नाही तिचं नाव नंद. <laughs> जी सारखा धाक लावती, बरोबर आहे का? बोट मोडतात तसं म्हणल्या. पती परमेश्वराशिवाय जी काही असणारा काळ आहे का, तर ते असणार फार मोठं कठीण दुःख आहे म्हणले. म्हणून करता ते भूषण नाही, ते दूषण लागतं या जीवनाला स्त्रीच्या. आणि म्हणून रामा मला काय होऊ द्या, मी तुमची अर्धांगिनी आहे. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, अर्धांगी मी तुमची, मग मी तुमच्या बरोबरच पाहिजे ना, इथं मला कशाला ठेवतात, असं बोलू लागल्या.
पती प्रियेचे निज शोभना, पती प्रियेचे निज मंडन, पती प्रियेचे सौजन्य, तेने विनते अतिदिना.
वा आपलं उदाहरण घ्या ना. कोण कोण आला जोडीने आलात का? एकटीच आलीस? माहेरात विचारतात का नाही तुम्हाला? आई वडील काय म्हणतात आले बरोबर त्यांना घेऊन आलीस का? जावाई तुम्ही दोघं आलात का? एकटीच आलीस? एकटीच आली म्हणली की तुला काय कळतं का नाही? उठलं की सुटलं निघतच कुठं बी, पाहुण्याला घेऊन यायचं बरोबर. तुमचं सौजन्य, तुमचं प्रेम त्याच्यामुळे. हा, हे गेल्यावर कळत नाही. हा, गेल्यावरती कळलं कुंकवाचं मोल, बरोबर आहे का? हा, हे कुंकवाचं मोल पुन्हा गेलेल्या स्त्रीला विचारा काय असतं ती, हे तुमचं कपाळ शोभून दिसतंय. ज्यांचे पती परमेश्वराचा वियोग झाला त्या स्त्रीला विचारा काय दुःख असतंय. सीता माता बोलू लागल्या, रामा तुमच्या वेगळं जे गाणं आहे का तेच मला खरं दुःख आहे. मग तुमच्या बरोबर सुख असू द्या दुःख असू द्या, मला तुमच्या बरोबर येऊ द्या. पण आताच्या माता मावल्या काय सीता म्हणून मुलीला पाठवित्यात का माहेराला? त्या म्हणतात बाई जमलं तर बघ, 4-6 महिने वाट बघ आणि ये इकडे गबाळ घेऊन. तसं म्हणल्या नाही. ही राजा जनकाची कन्या होती, सुमेधा मातेचे संस्कार होते, म्हणून म्हणल्या रामा वनवास जरी असला तरी मला तुमच्या बरोबर येऊ द्या.
पतिप्रियेचे निज वैभवा, पतिप्रियेचे सुखा स्वयमेवा, पतिप्रियेचे नित्य गौरवा, तेने विन पाहो अतिदिना.
तेने विन पाहो अतिदिन पती परमेश्वरा शिवाय. त्या स्त्रीला अतिदिन व्हावं लागतंय, हीन व्हावं लागतंय, तिला मान राहत नाही, त्या ठिकाणी सौजन्य कुणी दाखवित नाही, आदर कुणी देत नाही, प्रेम कुणी देत नाही. जोपर्यंत पती परमेश्वर बरोबर आहेत तोपर्यंत एक शब्द लागतो, सौभाग्यवती भव. याचा विचार कुणी केला? सीता मातेनं केला. म्हणल्या राम म्हण तुम्ही असताना मला वियोगात टाकू नका. हा
तू तू माझा प्राणनाथा, तुझ वेगळा मझ प्राणांता, माझा परमात्मा रघुनाथ हृदयस्थ अवधारी.
वा वा. हे ओवी आली हा, मी मंच सांगत नाही. ती म्हणली माझा प्राणनाथ परमेश्वर. तुमचं कसं या? त्यानं तर नुसतं पाणी मागितलं की तुम्हाला तर काय नाही उठलं गिळायचंच पडतंय असंच म्हणतात का? कसं का लय आदरानं म्हणतात आणू का हो, चहा देऊ का हो, लय मोकळ्या मनानं हसतात, कारण तुम्ही करतात ना तिकडे ती. असं करीत जाऊ नका. सीता माता म्हणल्या माझा खरा परमार्थ, माझा खरा देव तुम्हीच आहेत रामा, आणि तुम्ही दूर गेल्यावर मला इथं राहून काय करायचंय? हा
जेव्हाची तुझे वन प्रयाण, तुझ सवये ती माझे प्राण, मागे मज राविता जाण, अचूक मरण मज राम.
माझा प्राण तुमच्या बरोबर येईल, मी नुसतं धड इथं राहील म्हणले उपयोग होणार नाही. दिसायला मी सीता इथं दिसल, पण आतला प्राण रामाबरोबर जाईल, कारण सीता आणि राम दोन नाहीत. मग मला इथं ठेवल्यावर माझी ही अवस्था होईल, माझं धड या ठिकाणी राहील, मात्र आत्मा तुमच्या बरोबर येईल. म्हणून रामा मला या ठिकाणी ठेवू नका, ठेवू नका, असं सीता माता पुन्हा पुन्हा रामाला विनंती करू लागल्या.
कृपाळू तू ऋषिकेशी, ऐसे बिरुदे तू स्वयवासी, मज न्यावे वनासी, निज सेवेसी दासत्वा.
वनवासी मला तुमची सेवा करण्याकरता दासी म्हणून बरोबर न्या देवा, तुमची बिरुदावळी, तुम्ही कृपावान, कृपेचे सागर आहेत, आणि माझ्यावर थोडी कृपा करा ना, येऊ द्या ना मला तुमच्या बरोबर. आई साहेब सीतादेवी बोलू लागल्या.
म्हणून धरिले दोन्ही चरण, गहिवरे गळता नयन, झाले प्रतिपाद प्रक्षाळन श्रीराम पूर्ण कुशला.
चरण एवढं सर्व बोलले आई साहेब सीतादेवी हात जोडले रामाच्या चरणावरती नतमस्तक झाल्या, डोळ्या वाटा गळगळ पाण्याचे पाणी गळू लागला, अश्रूच्या धारा गळू लागल्या. एवढ्या वेळामध्ये त्या ठिकाणी असणारा अभिषेक झाला महाराज, चरण अभिषेक झाला, रामाचा चरण अभिषेक केला. कशामुळं? फक्त मला बरोबर येऊ द्या म्हणून एवढी भाकणूक केली. काय झालं?
वाचण्यासाठी श्यामलताई राऊत.
कोणासही न पुसता तुझ म्यास वेवना नेता, मनतील स्त्रीजित कमलो लुपता वना सीताराम नेतो.
काय म्हणले मला काय म्हणते ना बाबा, खरं या मला बी पटतंय हा, पण मी सगळ्याच आज्ञाधारी नाही, एक वचनी एक पत्नी एक बाणी, मला गुरु इथं आई वडील इथं, बाई मी तुला घेऊन चालेल, म्हणजे बायकोचं ऐकतोय, बैल भाड्या झालाय म्हणालच घेऊन चाललाय. रामायणात नाही बरं का म्हणलं, हे आपलं ह्या ते जुन्या काळात म्हणत होते बाईल बुद्ध्या, बरोबर आहे का? बाईल. आता फक्त एक शब्द बदलला, त्याला लावलं मोबाईल. हे काय आपलं? बाईल म्हणजे स्त्री आणि मोबाईल म्हणजे काय? माझी स्त्री ही बायकोच होऊन बसली प्रत्येकाची. तसं म्हणले मी तुला बरोबर घेऊन गेल्यावर काय करतील, मला नाव ठेवतील, मला गुरुची आज्ञा घेऊ दे, आई वडिलाची घेऊ दे, सर्वाची घेऊ दे, मग तुला मी बरोबर घेऊन जातो. हा
जेने चुके लोक निंदता, जेने स्वार्थ साधे परमार्था, ऐशी सांगेन निज स्वार्था हित्वा शीघ्रता करावे.
दोन्ही बाजूवर राहत्यान म्हणले, दोन्ही डगरीवर हात ठेवले. रामानं सांगितलं माझ्यावर कुणाचा बोल येणार नाही, तुझ्या बी मनाचं मनोरथ पूर्ण होईल, अशी युक्ती मी तुला सांगतो, तू कुणाचे पाय धर. हा
लौकिके मानिजे सर्वांशी स्वार्थ पाविजे परमार्थाशी, ऐशी सांगेन निज गुह्यासी त्या कार्यासी तू संसाधी.
तू पण तेच कार्य कर, कुणाचं मन दुखावलं नाही पाहिजे, सर्वांचं समाधानी झालं पाहिजे, आपलं कार्य ही सिद्धीला गेलं पाहिजे, तेवढं मी तुला साधना सांगतो, तेवढी साधना कर.
भूत भविष्य वर्तमान वशिष्ठांचे आहे ज्ञान, त्या शिरी गावे तू आचरण कोणा गमन करावया.
ज्याला भूतकाळ भविष्यकाळ वर्तमान काळ हे कळतंय का, याचं ज्ञान वशिष्ठ गुरुला आहे, त्यांच्या पशी जा, त्यांना हात जोड विनंती कर, तुझी दया येईल. काय होईल?
रिगालिया सद्गुरुशी शरण, विघ्नतेचे होय पर निर्विघ्न, गुरुवचन अनुलंगी ऐसा कोण हरिहर पूर्ण वंदिती.
जर गुरुला शरण गेलो, जो माझं झाली अनन्य शरण किंवा आधी गुरुशी वंदावे, आणि असं केल्यावर म्हणले आलेल्या विघ्नाचं निर्विघ्न होतंय, मार्ग मिळतोय, पण गुरुचे पाय धरावे लागतात. मग आपले गुरु कोण आहेत? वशिष्ठ गुरु, त्यांचे पाय धरा. वव्या भरपूर आहेत म्हणून थोडं थांबविलंय. हा
आज्ञा पुसलिया वशिष्ठासी नाना, मन दशरथासी मजैनु लंगवे आज्ञेसी, गुरुवाक्य जगद्वद्या.
राजा दशरथ पण नाही म्हणणार नाहीत, कारण गुरुची आज्ञा. वशिष्ठ नाही एकदा म्हणले का हा बस सर्व जणाला मान्य होईल म्हणले, म्हणून राजा दशरथ बी नाही म्हणणार नाहीत माझे वडील, मला तर बोलताच येणार नाही, आणि आपोआप तू माझ्या बरोबर येशील. अशी युक्ती प्रभू रामचंद्रानं सीतेला सांगितली.
जयाची या जाण वचनासाठी सूर्यमंडळे तपेचाटी एवढा गुरामुचे गांठी, हे गुह्य गोष्टी त्याची पुसे.
जगाच्या कल्याणाकरता ज्या वशिष्ठ गुरुनं आपल्या धोत्राची लंगोटीवरी फेकली, सूर्य एवढा प्रकाश पडला, एवढा अधिकारी गुरु आपल्या जवळ असताना दुसऱ्याची सल्ला घ्यायची गरज नाही म्हणले. जाणं वशिष्ठ गुरुला शरण.
ऐकून श्रीरामाचे वचन सीता हरिकाली संपूर्ण धरिले वशिष्ठाचे चरण वनाभिगमन आज्ञार्था.
आनंद झाला बघा आई साहेब सीता देवीला आणि आनंदाच्या भरामध्ये धावतच गेल्या. वशिष्ठ गुरुच्या चरणावरती नतमस्तक झाल्या, हात जोडल्या, गुरुवर्या मला रामाबरोबर वनवासाला जाऊ द्या. काय बोलले?
मज न्यावया वनवासासी आज्ञा द्यावी श्रीरामासी तुतवर दैस्त जाणसी सर्वज्ञ होसी गुरुवर्या.
मला रामाला वनवासाला घेऊन जाण्यासाठी आज्ञा द्या. तुम्हाला सर्व माहिती, तुम्ही सर्व जाणतात, अंतराचं कळतंय. गुरुवर्या मी हात जोडते. काय झाले?
वशिष्ठ म्हणे श्री रघुनाथा वनावश्य न्यावी सीता इच्छेनी पावश्य पुरुषार्था यश सर्वता इच्छेनी.
कुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
भगवान की जय. वाचक सूचित नाही, दुसरंच आहे, जाऊ द्या.
4-5 असू द्या ना, अजून आपण 2 वाजता चालू देऊ. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
आणि ज्याला ज्याला वाचायचे त्याने पुढल्या रविवारी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
2 वाजता यायचं, 2 वाजता दुपारून ramayan घ्यायचं.
लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
वाचा.
सुरनरवाणी तिलपवाडे एवढी कीर्ती छली जोडे, येसी घालून या पुढे वना रोकडे निघावे.
वशिष्ठ गुरुने आज्ञा दिली, म्हणले काय नाही, हिच्यामुळे तुला सर्व कार्याची सिद्धी मिळणार आहे, रामा सीताला बरोबर घेऊन जा.
कौशल्या म्हणे वनवासासी श्रीरामा सीता न्यावी सरसी, हे ठेवी रामापासी.
कौशल्याने सांगितलं, रामा गुरुची आज्ञा काय, सीतेला बरोबर घे आणि वनवासाला घेऊन जा.
स्त्री पुरुषा वेगळे पणा हे तव मरण कोणी समरण, हे ती स्त्रियसी दुःख दारुणा
हे स्त्रीनंच दुसऱ्या स्त्रीचं दुःख जाणावा म्हणून कौशल्याने सांगितलं, रामा तुझं खरंय, पण ह्या असणाऱ्या सीतेला आम्ही सांभाळू शकत नाही, तुझ्या वेगळी सीता राहणार नाही, बरोबर घेऊन जा.
शरणा पुरुषा. अयोध्येचे जनाची वार्ता जय श्रीरामे वनासी न्यायी सीता, वचन मानले श्री रघुनाथा वनाने आता
सर्वाला कळालं राम सीतेला बरोबर घेऊन चाललाय, सर्व अयोध्येला आनंद झाला. बरं म्हणले तेवढं तरी कार्य चांगलं करू लागलाय. हा,
बाप श्रीरामाची करणी सद्गुरु आज्ञा लाहोनी, लौकिक सोय संपादोनी वनानुज पत्नी
लौकिकता सर्व रामानं पूर्ण केली, सर्वाची आज्ञा घेतली, सर्व यांनाच नाटक करायचं होतं, पण सर्व करणी करून दाखवली, कुणाचं मन दुखू दिलं नाही, आपलं कार्य सिद्धीला नेलं. हा,
श्रीराम म्हणे सीतेसी त्वजनी वस्त्रभूषणासी, वल्कलांबरे परिधानासी
आता म्हणले यायचंय का बरोबर, पण हे असं जमत नाही, श्रृंगार उतरून टाका, झाडाच्या साली असा वलकांबर धारण करा, जटा वळा पुढं.
वस्त्राभरणे त्या गीता उल्हास सीतेची.